नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला आपण एकदम भाजी चपाती बनवूया मस्तपैकी एकदम. ठीक आहे, चला चला. हे शेंगदाणा आहेत, थोडंसं शेंगदाणा भाजून घेते चांगलं मस्तपैकी एकदम. हे बघा भाजून घेतलं. आता ह्याला मी कुटून घेते. त्याच्यानंतर मी आता तेल टाकते. तेलावर आपल्याला मस्त तेल गरम करायचं चांगलं. आता 2 चमचे टाकते. त्याच्यावर आपल्याला लसूण टाकायचं आहे. मी आता मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे मिक्सरला, पण कुटून घ्यायचा जास्त करून. मिक्सरमध्ये कुटायचा ऐवजी ना कुटायचा एकदा. आता जसं आहे माझ्याकडे तसं मी केलं. त्याच्यानंतर आपल्याला हिंग टाकायचं थोडंसं. बघा हे हिंग टाकलं थोडंसं, कारण हिंग टाकल्यानंतर आपल्याला गॅस बीस काही होणार नाही, काहीच नाही. त्याच्यानंतर बघा ही चांगलं हलवायचं मस्तपैकी एकदम ब्राऊनसारखा मस्त आपल्याला हे करायचं आहे, लसूण करायचं आहे चांगलं एकदम. ठीक आहे, तर 2 मिनटं थांबवते मी. आता बघा हे झालं. त्याच्यानंतर आपलं हे चांगलं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे शेंग टाकायची. बघा हे गव्हाची शेंगाला, ह्याला घेवडा बोलतात, घेवडा, गावाकडचा घेवडा. खूप छान एकदम ताजा ताजा घेवडा गावाकडचा आहे बघा. आणि बघायला चांगला मस्त त्याला परतून घ्यायचा तेलावर एकदम उलटा पालटा चांगला करायचा. ह्यातलं सगळं आपण ह्यातलं काढलेलं. आता हे बघा असं उलटा पालटा करायचा मस्तपैकी. ह्याला कलर येतो छानसा आणि हिरवीगार शेवटपर्यंत भाजी हिरवीगार राहते. आणि फक्त मसाला टाकतो ना तेव्हाच ती ब्राऊन दिसते थोडीशी. पण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघता ना तेव्हा तुम्हाला कळेल की भाजी कशी बनवायची. म्हणजे कशी कोणतीही भाजी असली तर त्या भाजीला कसा स्टेप बाय स्टेप बनवायचं ते तुम्ही पाहू शकता एकदा. हे बघा आता चांगलं मी परतून घेतलं. कसं आहे मी थोडंसं स्टॉप बी करते ना जरा व्हिडिओ. तर हे बघा परतून घेतलं, चांगला कलर येतोय बघा चांगला. आता आता उलटा पालटा करून करून चांगला बघा चांगला मस्त येतोय. तर ह्याच्यावर आपल्याला जरा हे चांगलं उलटं झाल्यानंतर, ह्याच्या उलटं पालटं झाल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला हळद टाकायची मस्तपैकी एकदम हळद टाकायची.
आज कंपनीचे लोक म्हणजे भाजी तरी टेस्ट वेगळी आहे.
हे जे हळद टाकते बघा मी आता.
सगळ्यांच्या भाजीची वेगळी वेगळी चव असते ना.
हे हळद टाकल्यानंतर ह्याला आता आपल्याला उलटं पालटं करायची एकदम परत एकदा.
Smita Satpute भाजी दिली करून डब्याला.
तर बघू शकता तुम्ही, हे बघा किती छानसं वाटते ना. आणि खरोखर सांगते भाजी दिसायला पण छान दिसते. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल नाही एकदम. बघा कसं आहे बघा एकदम, तुम्ही बघू शकता एकदम, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचे बघा, मीठ बी टाकायचे.
मला उद्या पुरणपोळ्या करावं.
ते मीठ टाकते मी बघा.
उद्या
आता मीठ आणि हळदी टाकून थोडंसं अजून परतून घ्यायचे आपल्याला.
पूर्णाचा स्वयंपाक.
हे आता टाकले बघा मी
तुम्हाला पूर्णाचा गोड आवडता का तिखटच स्वयंपाक आवडतो?
मीठ आणि हळद टाकून परतून घेतली एकदम, तुम्ही बघू शकता एकदम. बघा हे उलटं पालटं करते चांगलं, म्हणजे पालटं आपलं ही भाजी करून घेते एकदम.
उद्या पूर्णाचा करू राडा आहे की नाही? एक दिवस गोड, एक दिवस तिखट.
आणि तसं बघायला तर हे चुलीवल्या भाज्या आहेत बघा, मस्तपैकी चुलीवर भाज्या होतात. आता गावाला गेल्यानंतर तुम्हाला अशा चुलीवरच्या रेसिपी दाखवणार मस्तपैकी. आता हे लाल तिखट टाकते मी.
तिखट नाही जास्त.
हे बघा हे बारक्या बारक्या चमचा आहेत, तर 3 टाकते, 2 आणि थोडंसं टाकते.
बस ना 2 चमचे.
तर मला माहीत नाही ह्यांचा मसाला किती तिखट आहे किती मला माहीत नाही ना, पण मी 2 चमचा आणि थोडंसं चिमटभर टाकलं. आता याला पलटून घेते बघा, उलटं पालटं करून घेते.
धुवून घ्यायचं चांगलं चांगलं होईल.
बघा त्याला आपल्याला झाकण ठेवायचं ते, पण शेंगदाण्याचा कूट टाकून घेते आधी.
बरं बरं बरं.
हे थोडंसं शेंगदाण्याचा कूट आहे, म्हणजे थोडंसं जास्त मोठं मुद्दाम केलं आहे बघा मी शेंगदाण्याचं कूट, कारण की आबडधोबड वाटायचं कधी पण, एकदम बारीक मेनागत नाही वाटायचं.
मुद्दाम आहे ना शेंगदाणा अख्खे अख्खे टाकतात थोडंसं, नाही का? शेंगदाणा मुद्दाम अख्खे अख्खे टाकतात जरा, कारण ते थोडंसं हे व्हावं म्हणून.
आणि आता तुम्ही बघू शकता हे बघा, उलटं पालटं उलटं पालटं करायचं आहे.
बरं, तुमच्या मनावर.
बघ कशी वाटते भाजी बघ,
तेल पण एकदम बरोबर आहे बघा, कलर पण छान येतो बघा. भाजी पण एकदम मोकळी फरफरीत झाली भाजी, तुम्ही बघू शकता. आणि शेवटपर्यंत तुम्ही भाजी बघा, भाजी कशी एकदम उलटी पालटी केली ना, आणि शेवटपर्यंत हिरवीगार भाजी आहे.
कसं काय भाजी वाटते.
तो कसा मसाला आला का आता आपल्याला टमाटर टाकायचे, पण टमाटर नाही नंतर टाकते, आधी झाकून ठेवते एक 5-10 मिनटं, ठीक आहे.
वरून टाकायचं का हे?
तर आता आम्हाला ही चपात्याचं चाललं, तिघी तिघी आम्ही स्वयंपाक करतो या.
हे बघा आम्ही सगळे लोक स्वयंपाकाला लागलोय.
ते बघा आता मी असं नका समजू तुम्ही की एकटीच कोणाच्या बी घरी जाऊन स्वयंपाक बनवते, पण सगळेजण कामाला लागल्या सकाळच्या पारी.
सगळ्या चालू आहे, डान्स करायचा कोणाचं काय करायचं. पोळी आणली भरपूर पोळी भरून केली
तर हे बघा आता आपलं हे पलटून घेत नाही, टमाटर टाकते मी. आणि हे पण आपलंच घर आहे असं समजू नका तुम्ही प्लीज की तुम्ही कोणाच्या बी घरी गेला स्वयंपाक करत बसता. कसं बाईच्या जातीला असताना स्वयंपाक करणं गरजेचं असतं.
पुरणपोळी केली.
कसं आहे बाई शेवटी कसं असतं,
बघ भाजी, हे बघ भाजी बघ.
हे करा मोबाईल.
आपल्या अंगामध्ये जे आहे ना ते असं लपून ठेवत नाही. मला तसं वाटतं की कोणाच्याही घरी गेल्यानंतर ते घर आपलं असतं आणि आपल्याबरोबर आपल्या ती लेकरं त्यांच्या घरातलं सगळं कुटुंब ते आपलं असतं, बरोबर आहे का नाही? आता बघा ह्याला कलर किती भारी आला आहे बघा, मस्तपैकी कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम. मी घरातल्या सगळ्या लोकांना मी आपलं मानते आणि कोणाच्याही घरात गेली ना तर त्याला मी आपलंसं करते. आता घरातली मांजरं डॉगी बिगी सगळी मला जीव लावतात एकदम, बरोबर आहे का नाही? बघा भाजीचा कलर कसा झाला बघा. आता ज्याला कुणा काही कमेंट करायची त्यांनी बिंदास कमेंट करा, कारण की तुमची ती कसं आहे तुमचं नेचर तसं असं घाण कमेंट करायचं तर मी काय काय करू शकत नाही, कारण की माझं नेचर असं आहे की सगळ्यांना प्रेम द्या आणि प्रेम घ्या, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही आजपर्यंत मला सगळ्यांनी बघितलं, मी कोणाच्याही घरी जाते, मी कधीही कोणाच्या घरी बसून खात नाही, कोणालाही माझा त्रास देत नाही, कारण की समोरची व्यक्तीसुद्धा मला एवढं प्रेम करते तर त्याचं घर पण ते माझं घर समजते मी एकदम. चला आता मी चपात्या लाटून घेते मस्तपैकी, कसं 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 बघा, आणि मस्तपैकी चपात्या बी फुलतात आपल्या एकदम. आता बघा म्हणजे गावाकडचं पीठ जरा अलग असतं जरा, म्हणजे कसं आहे ते हे असतं बघा राशनचं गहू असतात. आणि आता मुंबईत पुण्याचे लोकं गावाला पण चांगले लोकं खातात असं नाही की नाही, पण आता मी आणलं होतं राशनचं गहू म्हणून माझ्या चपातीवर जास्त गावाला फुगत नव्हत्या. पण मी आता इथं मुंबईला पुण्याला बघा मी मस्त गहू बी आणते आणि प्रतीक्षा घरा पण चांगलं गहू आहे, चांगली चपाती पण लाटली बघा मस्तपैकी लाटली. आता तव्यामध्ये थोडंसं तेल टाकते, आता मी नीट लावते. आता बघू शकता भाजी तो पण होऊन जाईन आपली. तर आता ह्याला भाजीला पण 2 चपात्या लाटून घेते मी कचकरणं, कारण मला पाहुण्याला डबा द्यायचा आहे आणि ज्योतीला पण द्यायचा आहे डबा. तर मग नंतर असं करते सगळ्या चपाती लाटून घेते. ती मला म्हणली राहून दे मी करते करते, पण मला जाऊन दे गं मी करते म्हणलं. तीच करत होती स्वयंपाक प्रतीक्षा, पण तिला मला थांब मला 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 करून दे, माझ्या हातचं पाहुण्याला खाऊन दे 2 दिवस जरा, म्हणजे कसं जरा टेस्ट पण आलं बनते ना जरा थोडीशी, मग जरा म्हणजे चांगलं पण वाटतं जेवायला पण छान वाटतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना. आणि ती भाजते चपात्या, तर तिला म्हणलं राहून दे चपात्या बी नको भाजू, मी भाजते कचा कचा, पण ती नगं म्हणते या. पण ते काय सगळे मिळून केलं तर सगळं होतं आहे, बरोबर बरोबर आहे का नाही? <clears throat> म्हणून मी सगळेजण आपण मिळून मिसळून कामं करतात. सकाळचे घाई घाई असते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
आता चपात्या झाल्या बघा, मस्तपैकी चपात्या फुलत्यात. 2 चपात्या लाटल्या मी, पण मी सगळ्या चपात्या करून घेते. ठीक आहे, दोन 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 नको करायला, कारण कसं आहे ते मग असं नको व्हायला की दोन चपात्या केल्या आणि बास केला, असं नको व्हायला. बघा भाजी बघा तुम्ही, भाजीला आता मी हलवते थोडीशी, जरा उलटी पालटी करते. बघा किती छान कलर आला आहे भाजी. शेवटपर्यंत तुम्ही बघितली ना तर तुम्हाला माहीत पडली बघा कशी मोकळी फरफरीत झालेली आहे बघा. आपली चपाती पण बघा आणि भाजी पण बघू शकता. बघा किती मस्त कलर आला आहे भाजीला, एकदम यमी यमी आला आहे का नाही सांगा बरं भावानं. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. आता अजून चपात्या लाटून घेऊया आपण, चला. बघा आता चपात्या भाजते मस्तपैकी, चपात्या पण लाटून घेते. कसं आहे माहिती आहे का, हे बघा उलट्या पालटं चांगली भाजी झाली, साईडला ठेवून दिली. आता चपात्या भाजून घेते, तेल लावते चांगलं बघा. तिला पण दुसरी एक टोका, तिला मी थांबवते साईडला हो म्हणते, पण ते ऐकतच नाही. मध्ये मध्ये तरी प्रतीक्षा करते तिला म्हणते, तर तिला असं वाटतं की मला नको लई ताण पडायला, असं काहीच नाही. मी करते स्वयंपाक, मला आवड आहे आणि मला पहिल्यापासून आवड आहे स्वयंपाकाची, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण की माझं कसं आहे, मी पहिल्यापासून स्वयंपाकाची कामं करते, तर ती मला सवय झाली आणि मग माझा हात राहत नाही कोणाच्याही घरी गेल्यानंतर. मस्त वाटतं की नाही कोणाच्या घरी काय गेलं करायचं, पण माझ्या हाताला आहे ना तसं नाही आवडत एकदम. माझ्या हातामध्ये लई वळवळ वळवा करतो बघा माझा हात, <laughs> म्हणून मी चपात्या करते एकदम. पण आता ज्याला कोणाला काही कमेंट करायचं त्यांनी बिंदास कमेंट करा, कारण की तुमचं नेचर तसं आहे. आणि जे लोक मला समजतात ना त्यांनी छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंटवर सुद्धा मी व्हिडिओ बनवणार.
पाहुण्याचा डबा भरूया.
आता हे पाहुण्याला आपल्याला आहे ना टिफिन द्यायचा.
पाहुण्या चपात्या तीन देऊ बघा.
चला
चपात्या चपात्या बघा कशा आहेत, फुसफुशीत लुसलुशीत का फुसफुशीत बघा.
फुसफुशीत नाही, लुसलुशीत.
बघा तीन चपात्या द्यायच्या ना. हे बघा
आज पाहुण्यांचा डब्बा भरलाय.
ह्या देऊ, ह्या देऊ का असं पण देऊ?
नाही नाही नाही, याच्यात तीन डब्यात चपात्या आणि त्याच्यामध्ये सॅलड मोठ्या डब्यात आणि बाकी दोन छोट्या डब्यात.
मग तीन लागतात. अच्छा ह्याच्यामध्ये भाजी, ह्याच्यामध्ये सलाद ना.
नाही नाही, ह्याच्यात भाजी.
अच्छा हे कुठे
मोठ्या डब्यांमध्ये सॅलड, जास्त सॅलड नेतात ना ते. सर चारली चारली सर तिकडं.
ह्यात भाजी आहे, दोन्हीमध्ये भाजी.
एकातच भाजी, एकात गोड.
अच्छा मग ह्याच्यामध्ये काय?
त्याच्यामध्ये सॅलड, काकडी. काकडी भरपूर पाहिजे त्यांना डब्याला.
अच्छा हे बघा असं काकडी कापून देते मी पाहुण्यालाच.
हा तसं. आणि ज्योतीला थोडी काकडी. झालं, संपलं. पेटलं आभाळ.
हे गाणं चालू आहे.
चार्लीला जेवायला देते ना मी.
हे बघा आता ह्याच्यामध्ये हे झालं चपात्याचं काम झालं.
तुझी वाट नाही
आता ही आपली भाजी बघा, भाजी आपली बघू शकता तुम्ही, एकदम मस्त मोकळी फरफरीत झालेली भाजी बघा. हे बघा बघू शकता, एकामध्ये भाजी आणि एकामध्ये मिठा.
हो, आता त्याला 2 मिनिटाचा सोडा, 7:15ला शाळा लागते तुझी.
हे आण गं ती मीठ आणि चल,
चालेल चालेल, व्हिडिओ जाऊ नको.
हे आण गं मीठ आण, चल मीठ आण चल.
हं? मीठ कसलं?
अगं ते घेऊ गुलाबजाम कुठे
मीठ आहे गोड का? मला वाटलं मीठ कसलं दे म्हणतात.
आण गुलाबजाम चल. चल आपण ह्याला झाकणं लावूया. हे बघा हे बघा, हे झालं आपला टिफिन. ठीक आहे.
ज्योतीला एका डब्यात चपाती, एका डब्यात सॅलड, एका डब्यात.
चला चला, मुलं चालली शाळेमध्ये, कोण कामाला चाललंय.
म्हणाले बाई. संपलं. तिला दोन चपात्या ज्योतीला.
घाल.
तिला नाही पाहिजे जास्त चपात्या. आणि असतं बी आता चपात्या मोठ्या मोठ्या.
नको का बरे जायला?
नको, राहू दे. पण नाही.
चला झाले टिफिन, भाजी बी झाली. हे बघ, तुला ठेवू का भाजी?
नाही, राहू दे, तिला बघ, तिला किती. हं, बस, राहू दे.
झालं का? बघा, चालले लेकरं कामाला, शाळेत चाललं कोण हे आहे. मी आले म्हणून एक दिवस सुट्टी मारली. दिलं बा पाहुण्याचा डबा, पोरीचा डबा.
चालू केलं का?
हे बघा, हे आमच्या पाहुण्याचा डबा, हे आमच्या ज्योतीचा डबा देऊन टाकायचं. आता मी चहा बनवलाय माझ्यासाठी, चहा चपाती मी पण खाऊन घेते. हे छन्नी दे बाई मला, चल चहा बाई. चला, चहा बनवते मस्तपैकी, खाते दाबून. ठीक आहे. आज लय लोकांना फिराय बघायला जायचंय, फिरायला जायचंय, भेटायला जायचंय.
स्वारगेटला येणार आहे आम्ही.
आम्ही स्वारगेटला जाणार आहे आज. तू चहा पेत नाही ना?
नाही.
हे लोक चहा पेत नाही, मी पेते बाई. ठीक आहे, चला.
ती घ्या इकडं पाते.
चला, चहा चपाती खाते मी मस्तपैकी. आम्ही हे लोक चहा चपाती खात नाहीत, काहीच नाही. हे लोक तसं शेप पेतात. काय बाबा, आपल्याला नाही जमत. आपण खाते पेच्या घरचं आहे का? लहानसा डबा दिला, मी पण चहा चपाती खाते. मला पण सकाळ सकाळ लागतो खायला. मग ते घर कोणाचं का असाना, पोटाला लाजायचं नाही, बिंदास खायचं. घर कोणाचा का असाना, आपलं असो किंवा लोकांचं असो, बरोबर आहे. पोटाला लाजायचं नाही, पोट मरून जाईल ना मग अशाने, आहे का नाही? हेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते मी. बाय. चहा चपाती खाली मस्त थोडासा चहा आहे ते पिऊन टाकते. आज खूप लोकांना भेटणार आहे. मी स्वारगेटला जाणार आहे, दगडूशेठच्या गणपतीला जाणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला तिकडे यायला जमत नसेल तर तुम्ही इथे या, नवले ब्रिजजवळ या, मला फोन करा, तुम्हाला लोकेशन पाठवेन मी. ठीक आहे, चला चहा पिते.
हा हा, मला कसं आहे, सकाळ सकाळ लागतं खायला, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग मी का लाजू आणि मी का लजू, बरोबर का नाही? मी कोणाच्या बी घरी गेलं तर ते घर मी आपलं मानते आणि ते लगतातली घरातली लोकं पण ते मला आपलं मानतात. आता माझं आणि प्रतीक्षाचं खूप जुनं नातं आहे. आताच नाही, आम्ही एका गावाचं आहे आणि एका ह्याचं आहे. पाहुणा तर माझ्या गावातला आहे, माहीत आहे का? मग आम्ही एकामेकाचे आहे ना, बांधकरी आहे ना मग. <laughs> हे लोक चहा नाही पेत. मग मी माझ्या चहा बनवला मस्त पैकी. ती स्वयंपाक करत होती, मग थांब मी मिस करते स्वयंपाक. आज पाहुण्याला माझ्या हातचा डबा. आता उद्याच्याला पाहुण्याला मी मस्तपैकी चिकन पालक बनवून खायला घालणार, नंतर यानंतर नान बनवणार मस्तपैकी पाहुण्याला सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांना खायला घालणार आणि मस्तपैकी जेवण बनवते एकदम. आता ती उद्या पुरणपोळी बनवणार आहे, तिच्या हातचं मी खाणार आहे. मी फक्त तिला लाटू लाटू देणार आहे, मी तर हलकं हलकं मदत करणार आहे प्रतीक्षाला आणि बाकीचा स्वयंपाक तीच करणार आहे. ती आमटी बिमटी मला खायला मस्त वाटते. आणि तसं पण मला ह्या एका ताईने बोलवलं तिकडं, ज्या ताईने बोलवलं तो चिंचोली चिंचोली पिंपळी आहे ना, तिकडं बोलवतं त्यांनी मला जेवायला, पण मी नाही गेली एवढं लांबनं. पण त्या पण मला उद्या भेटणार आहेत, आज भेटतात कदाचित, त्यांच्या संग पण व्हिडिओ बनवते एकदम. ठीक आहे, तर हा माझा ब्लॉग मी इथंच थांबवते. असंच तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतात. ठीक आहे, बाय, लव you.